जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. वन विभागच सांगतंय सुमारे एक हजाराचे आसपास तालुक्यात बिबटे आहेत. तालुक्याच्या पठार भागावर देखील बिबट्याचा उपद्रव वाढलाय. अगदी दिवसा ढवळ्या रानोमाळ बिबटे दिसू लागले आहेत. वन खात्याने या संदर्भामध्ये गांभीर्याने उपाययोजना करणं अपेक्षित आहे. या भागामध्ये बिबट्याचा वावर वाढल्यामुळे लोकांमध्ये भीतीचं वातावरण मोठ्या प्रमाणात पसरलेलं आहे. या संदर्भात वन खात्याने तातडीने उपाययोजना करणं अपेक्षित आहे. या तालुक्याचे आमदार शरद सोनवणे, खासदार अमोल कोल्हे दक्षता घेतील अशीच अपेक्षा. वन खात्याने आजवर किती बिबटे पकडले आणि किती बिबटे सोडून दिले किंवा पकडलेले बिबटे नेमके कुठे पाठवले याबाबतचा खुलासा देखील होणे अपेक्षित आहे. तालुक्यामध्ये सध्या बिबट्यांची संख्या अधिक प्रमाणामध्ये आहे. गुजरातमध्ये बिबटे पाठवावेत अशा प्रकारची मागणी केली जाते. तालुक्याचे आमदार म्हणतायत येत्या काही महिन्यामध्ये आपण जुन्नर तालुका बिबटमुक्त करणार आहोत. आता पाहूया नक्की जुन्नर तालुका बिबटमुक्त होण्यासाठी प्रयत्न काय होत आहेत. एक मात्र निश्चित, सध्या तालुक्यामध्ये वाढत असलेल्या बिबट्यांच्या संख्येमुळे जुन्नरची जनता त्रस्त होते. तालुक्यातील प्रत्येक खेडोपाडी बिबट्यांची संख्या अधिक प्रमाणामध्ये वाढल्यामुळे आणि दिवसा ढवळ्या बिबटे दिसू लागल्यामुळे शेतकऱ्यांना आपलं जगणं मुश्किल झालं आहे. वन खातं, संबंधित विभाग याबाबतची दक्षता घेईल अशी अपेक्षा प्रामुख्याने व- वन विभागाचे अधिकारी, कर्मचारी या भागामध्ये फिरून योग्य प्रकारची दखल घेऊन ज्या ज्या ठिकाणी पिंजरे लावणे शक्य आहे त्या ठिकाणी तातडीने पिंजरे लावायला हवेत. Bureau report, Vighnahar Times, Ane Pathar.